संबंधित मंत्री बसत नाहीत, सचिव बसत नाही, कशा करता अधिवेशन हवंय?
याच्यात वेळ का वाया घालवताय? ऐकतोय ना आता.
हे गंभीरता आहे तुमची, गांभीर्य आहे तुम्हाला सभागृहाच्या कामाचं.
त्यांना बोलायचं नाही, आमची तयारी आहे.
करा ना, ही काय पद्धत आहे काय काम करायची?
चालू आहे गिरीश भाऊ, चालू आहे ते
maharashtra अख्खा maharashtra बघतोय, कुठे गेलाय मंत्री? तुम्ही मला असं असे चालणार नाही, तुम्ही गपचूप बसलं पाहिजे.
चालू करावं, राज्याचे चालू करावं.
मी बोलत असताना मधामध्ये हे कसे उभे होऊ शकतात?
आपण माझ्याकडे बघून बोला.
कोण लागले हे मंत्री मला सांगणार आहे? हे बघा, तुम्ही आम्हाला शिकवू नका, सभागृहाची वेळ वाया घालवणार आहे. त्या मंत्री कुठे आहेत?
तर मग काय कधी वेळ असं नाही चालणार.
एवढा उद्दामपणा बरा नाही, एवढा उद्दामपणा बरा नाही.
दोन हजार चौदा सालापासून आणखीन एक या पूर्वीच्या दोन हजार चौदा पासून ज्या सरकारनं आणखीन एक प्रथा बिघडवलेली आहे. ज्या वेळेला महत्वाच्या विषयावर चर्चा असायची त्यावेळेला या लॉबीमध्ये त्या त्या खात्याचे सचिव बसलेले असायचे. दो मी स्वतः पाहिलंय, दोन हजार आपल्या एकोणीसशे पंच्याण्णव सालापासून मी सभागृहात आहे, दोन हजार चौदा पासून ही प्रथा बिघडली आहे. एकही सचिव बसत नाही. लॉ अँड ऑर्डरची चर्चा असायची त्यावेळेला डीजी बसायचे, मुंबईचे कमिशनर बसायचे. आता मंत्री उत्तर काय देतात की ते चेंबरमध्ये बसून ऐकतात, चेंबरमध्ये बसून. हे सगळे अधिकाऱ्यांचे ह्यांनी लाड करून संपूर्ण राज्याचं प्रशासन बिघडवण्याचं काम दोन हजार चौदा पासून सुरू झालंय. हे साफ चुकीचं आहे. संबंधित मंत्री बसत नाहीत, सचिव बसत नाही, कशा करता अधिवेशन हवंय? कोणी दखल घ्यायची? कोणी महाराष्ट्राच्या लोकांचे दुःख ऐकायची? अधिकाऱ्यांना दुःख बसून काय चेंबरमध्ये बसून लोकांची दुःख काढतात काय अधिकाऱ्यांना? कशा करता हे लाडवलंय अधिकाऱ्यांना?
शा-, शासनाने
डोक्यावर बसले ते अधिकारी सगळे या सरकारच्या मुळे. आणि म्हणून सुधारणा पण करण्याची गरज आहे अध्यक्ष महोदय. अधिकाऱ्यांनी अधिकाऱ्यांनी लॉबीत येऊन बसलं पाहिजे, ऐकलं पाहिजे, लोकांच्या व्यथा समजून घेतल्या पाहिजेत, maharashtra काय आहे तो इथं बघून घेतला पाहिजे. अधिकाऱ्यांना एवढं लाडवायचं काय कारण आहे?
जयंत पाटील साहेब,
अध्यक्ष महोदय, गॅलरीत कोण बसणार याचा आम्ही विषय काढला नाही. सन्माननीय उपमुख्यमंत्री म्हटले की प्रत्येक डिपार्टमेंटचा एक एक माणूस असतो म्हणून त्याचा उल्लेख झाला. आमचा आग्रह आहे, शेवटी हे शेवटचं अधिवेशन आहे, शेवटच्या मागण्या आहेत आणि त्यामुळं अध्यक्ष महोदय सभागृहात जे सदस्य बोलतात किमान अंदाज तरी येईल मंत्री महोदयांना की काय खरे प्रश्न आहेत. नाही सगळे प्रश्न सोडवले तर ठीक आहे, पण अध्यक्ष महोदय मंत्री महोदयांनी उपस्थितच राहायचं नाही हे फार चुकीचं आहे आणि त्यामुळे सभागृह स्थगित करावं दहा मिनिटासाठी आणि सगळ्या मंत्री महोदयांना बोलवावं.
माझी सभागृहाला विनंती आहे, चार वाजता गिलोटीन आहे, याच्यात वेळ का वाया घालवताय? ऐकतोय ना आता.
अध्यक्ष महोदय, सन्माननीय दादा, आपण बसलात, आपल्याचा आम्ही सन्मान करतो, परंतु आम्ही प्रश्नोत्तराची यादी काढली, त्यामध्ये आरोग्य विभागाच्या मंत्र्यांची वर काम आहे काय आता बसून होते.
एक मिनिट, आता बसून होते, आता दोन मिनिटापूर्वी ते गेलेत. अहो ऐका हो, तुम्ही बसा, मंत्री म्हणून जरा उभं राहून बोलू नका, तुम्ही जरा बसा. हो हे काय काय चाललंय?
मान्य माननीय विरोधी पक्ष नेते, आपण चालू करावं, चालू करावं. चार वाजता गिलोटीन आहे, यामध्ये टाइम येऊ नये.
असं होत नाही. तुम्ही दहा मिनिटासाठी हे सभागृह स्थगित करा आणि मंत्री आल्यानंतर बोलवा. चार चार विषयाच्या संदर्भातली चर्चा आहे, चार विभागाची, आणि त्यातले फक्त एकमेव मंत्री फक्त एकमेव मंत्री आहेत. दादा तुम्ही म्हणताय तुमचा आम्ही हे करू, आदर करू, पण मला सांगा, विभागवार चर्चा होत असताना विभागवार जे विषय येतात, तुमच्या बजेटमधले जे विषय वेगळे असतात. अरे काय तुम्हाला अध्यक्ष महोदय, हे केवढे गंभीर आहेत. विरोधी पक्षनेत्यांनी या बजेटसाठी मी जवळपास बावन्न पत्र दिली माहितीसाठी, एकाही पत्राचं उत्तर सचिवांनी दिलं नाही. एवढी मस्ती यामध्ये आली आहे. बासष्ट पत्र दिले अध्यक्ष महोदय मला विधान भवन बजेटसाठी. हे हे ही हे गंभीर आहे, हे गंभीरता आहे तुमची, गांभीर्य आहे तुम्हाला सभागृहाच्या कामाचं. अरे काय बोलावं आम्ही? आणि म्हणून
बोलू द्या, विरोधी पक्षनेते बोलतायत, बोलू द्या, बोलू द्या.
काय म्हणून हे गंभीर नाही. आम्हाला आम्हाला स्थगित, आमची मागणी अध्यक्ष महोदय, आपण जोपर्यंत मंत्री येत नाहीत तोपर्यंत,
माय माईक.
मान मागण्या मंजूर करा आणि पुढचं विनियोजन बिल घ्या. त्यांना बोलायचं नाही, आमची तयारी आहे.
विरोधी विरोधी पक्षनेते आपण चालू करावं, चालू करावं,
अरे दहा मिनिट, आता तर दहा मिनिट झाले होते की नाही.
चालू चालू करावं, चालू करा,
तुम्ही तुमच्या बहुमताच्या बळावर जे करायचं ते करा. हेच चाललंय या राज्यामध्ये, हेच चालू आहे. तुम्ही खरं म्हणजे
चालू आहे, चालू आहे,
करा ना, ही काय पद्धत आहे काय काम करायची?
चालू आहे गिरीश भाऊ, चालू आहे ते. विरोधी पक्षनेते आपण बोलत राहा, बोला आपण.
बोलवा म्हणून सूचना द्या ना.
मी निरो
बाकीचे मंत्री येणार आहेत तोपर्यंत चालू करा.
आज ज्या पद्धतीनं तुम्ही सभागृहामध्ये ज्या पद्धतीनं तुम्ही वागताय, हे अधिवेशन होत असताना तमाम महाराष्ट्रातील जनतेचे प्रश्न आणि त्या प्रश्नाला न्याय म्हणजे जनतेला न्याय मिळावं अशी आमची अध्यक्ष महोदय इथे येणाऱ्या प्रत्येकांची इच्छा असते. अध्यक्ष महोदय, मी आता माहिती घेतली अध्यक्ष महोदय, किती खोटं बोलावं आणि रेटून बोलावं. महिला बाल कल्याण आणि आरोग्य विभाग, ग्रामविकास मंत्री महोदय इकडे लक्ष द्या. तुम्ही तुम्ही जे सांगितलं ना ते रेकॉर्डवरून काढून टाका, कारण आरोग्य मंत्र्याचा कुठलाही प्रश्न नाही, महिला बाल विकास मंत्र्यांचा कुठलाही प्रश्न वरच्या सभागृहामध्ये नाही. एवढं तरी करू नका हो. अख्खा महाराष्ट्र महाराष्ट्र अख्खा महाराष्ट्र बघतोय. तुम्ही जे रेकॉर्डवर आणलं ना हे चुकीचं आणू नका, तुम्हाला विनंती आहे. हे खोटं बोललाय अध्यक्ष महोदय, हे काढून टाकणारा आपण काढून टाकावं अशी माझी विनंती आहे आपल्याला. मी तुमच्याकडे माहिती देतोय, जर असेल जर असेल सार्वजनिक बांधकाम खात्याचा आणि महिला बालकल्याणचे प्रश्न, कुठे गेलाय मंत्री? कुठे कुठे? अरे महिला हे काय, हे यांच्याकडे आहे काय? आदितीकडे आहे. आदिती बांधकाम नाही, महिला बाल कल्याण म्हटलं मी नाही. महिला बाल कल्याण मंत्री आणि आरोग्य मंत्री.
या दादा.
कामकाज नसून जर मंत्री गैरहजर राहत असतील अध्यक्ष महोदय, सभागृह कसं चालवायचं? आणि तुम्ही आम्हाला सांगणार आम्ही बहुमताच्या जोरावर मंजूर करून घेऊ? हे बघा, तुम्ही मला सांगू शकत नाही, तुम्ही मला असं असे चालणार नाही. तुम्ही गपचूप बसलं पाहिजेत. यांना यांना दम द्या, मंत्र्याला मंत्र्यांना दम द्या, यांना बसून बोलायची गरज नाही.
माननीय विरोधी पक्षनेते, आपल्याला विनंती आहे, आपण चा-, चालू करावं.
नाही, हे चूप राहायला सांगा यांना. मी बोलत असताना मधामध्ये हे कसे उभे राहू शकतात?
राज्याचे, राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार साहेब या निमित्तानं आहेत उपस्थित, आपण चालू करावं.
ही पद्धत आहे का तुम्ही सांगा? तिथे बसून, त्या सर्वोच्च स्थानी बसून मंत्री, अरे मग मी काय खोटं बोलतो काय?
संबंधित मंत्र्या, मंत्र्यांना निरोप दिलेला येतील ते.
बोला, तुम्ही बोला, यांना बोलू द्या, मंत्र्यांना बोलू द्या.
अध्यक्ष महोदय, अध्यक्ष महोदय, अध्यक्ष महोदय, काही शिस्ती असावी लागते.
विरोधी पक्षनेते,
करतात काय चाललंय सभागृह कसं चालवलंय आपण?
विरोधी पक्षनेते आपण चालू करावं.
अध्यक्ष, त्याला जागेवर जायला सांगा, त्याला जागेवर जायला सांगा. ही कोणती पद्धत आहे नवीनच? सदस्यांनी पुढे बसायचं, मंत्र्यांनी जागेवर आरडाओरडा करायचा, आपण सहन नाही केलं पाहिजे या पद्धतीनं.
विरोधी पक्षनेते आपण चालू करावं.
एक गिरीश महाजनजी विनंती आहे, असं तुम्ही मंत्री म्हणून जरा थोडी तरी त्या पदाला ठेवा, वारंवार उभं राहू नका, तुम्हाला विनंती आहे.
आता मी मी यांचा ऐकून सुरू करू, तुमचा ऐकून नाही, या मंत्र्यांचा ऐकून मी करू.
आपल्याला वडेट्टीवार साहेब, आपल्याला विनंती आहे, आपण चालू करावं, चालू करावं.
मंत्र्याचा ऐकू का मी?
आपण माझ्याकडे बघून बोला.
कोण लागलं या मंत्री मला सांगणार आहे? जाग्यावर उभं राहून? अरे तुम्ही सूचना द्यायला पाहिजेत, मला सांगतायत.
चालू करावं, चालू करा. चार वाजता गिलोटीन आहे. विरोधी पक्षनेते विनंती आहे, आपल्याला कन्क्लूड करावं.
हे बघा, तुम्ही आम्हाला शिकवू नका, सभागृहाची वेळ वाया घालवणार आहे. त्या मंत्री कुठे आहेत? लाज वाटत नाही म्हणतो आता बोलायला सांगणार आहे. कुठे लक्ष आहे तुमचे? मंत्री कुठे आहेत?
महोदय, अध्यक्ष महोदय, आता सभागृहात विरो-, विरोधी पक्ष नेते जे काही बोलतायत किंवा एकंदरीत त्यांना कुणाला काही चर्चा करायची नाही.
सन्मान्य अजितदादा,
तर मी आता आजच्या ज्या काही डिमांड्स आहेत त्या मागण्याच्या बद्दल मंजुरीच्या करता टाकतो. तर मग काय किती वेळ असं नाही चालणार, अजिबात नाही. अध्यक्ष महोदय.
माननीय विरोधी पक्षनेते, आपण चालू करावं, चालू करा,
हा, हे सांगून ठेवतो दादा, आपल्याला विनंती आहे, जरा थांबा, ही पद्धत नाही.
चालू करावं. विरोधी पक्षनेते आपण चालू करावं. विरोधी पक्षनेते आपण चालू करावं, चालू करा,
महसूल विभागाच्या ही बा दादागिरी
चालू करा. विरोधी पक्षनेते आपण चालू करावं,
नाही, असं नका करू, हे चुकीचं होईल. मी मी बसेल लॉबीमध्ये, मी उठणार नाही, मग मी उठणार नाही. करा तुम्ही, करायचं असेल तर कामकाज.
चालू करावं, चालू करावं, चाल चालू करा. चार वाजता गिलोटीन आहेत, बारा वाजून पंचावन्न मिनिटं झालेले आहेत. विरोधी पक्षनेते आपण चालू करावं. जयंत पाटील साहेब, हा
अध्यक्ष महोदय, सन्माननीय उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी खरं म्हणजे अध्यक्ष महोदय आले. अध्यक्ष महोदय, सन्माननीय विरोधी पक्ष नेत्यांनी उपमुख्यमंत्री महोदयांनी खरं म्हणजे उरलेले आपले सहकारी ताबडतोब सभागृहात बोलवणं आवश्यक होतं. त्या ऐका जरा, त्याऐवजी अध्यक्ष महोदय उपमुख्यमंत्री म्हणतात तुम्ही बोलत नसाल तर मी मागण्या मताला टाकतो. हा एवढा एवढा उद्दामपणा बरा नाही, एवढा उद्दामपणा बरा नाही. अध्यक्ष महोदय, मंत्री महोदय हजर राहावेत ही मागणी आमची सगळ्यांची आहे. शेवटचं अधिवेशन आहे, शेवटच्या डिमांड आहेत. अर्थसंकल्पाच्या मागण्यांवर सगळ्या मंत्र्यांना बोलायचं असतं आणि अध्यक्ष महोदय जर मंत्रीच उपस्थित राहणार नसेल तर किमान एकच मंत्री उपस्थित आहे, उरलेले तीन गैरहजर आहेत आणि अध्यक्ष महोदय म्हणून त्यांना हजर ठेवलं पाहिजे.
ठीक आहे, ठीक आहे.
सदस्य जयंत पाटील साहेबांनी एक मुद्दा इथं उपस्थित केलेला आहे.
ऐकून घ्या त्यांचं, बसून घ्या.
आपण यायच्या आधी अध्यक्ष महोदय, आम्ही विरोधी पक्ष नेत्यांना विनंती केली. मी जरा बाहेर गेलेलो होतो, मला शंभूराज देसाई तिथं आले आणि त्यांनी सांगितलं सभागृह अशी अशी विनंती करते. आम्ही ताबडतोब आलो अध्यक्ष महोदय. वरच्या सभागृहात प्रश्नोत्तराचा तास एक वाजता संपणार आहे. आम्ही सभागृहाला विनंती केली की काही मंत्री नाही आहेत, ते वरच्या सभागृहात उत्तर देत आहेत, त्यांचे प्रश्न लागलेले आहेत, तेही सभागृह महत्वाचं आहे, हेही सभागृह महत्वाचं आहे. तोपर्यंत आम्ही मुद्दे काढतोय. आता आज चर्चा इथं ग्रामविकास मंत्री आमचे गिरीश महाजन साहेब हजर आहेत. बाकीच्या संदर्भामध्ये मी स्वतः बाकीचे मुद्दे काढून घेतो म्हणलंय आणि त्यांच्या जे काही प्रश्न उपस्थित करतील त्याला उत्तर द्यायला सरकार म्हणून आम्ही बांधील आहे. आणि इतर पण सात आठ मंत्री सभागृहामध्ये अध्यक्ष महोदय आहेत. माझी विनंती होती की बाबा चालू करा. मला पुन्हा मी विरोधी पक्ष नेत्यांना विनंती केली, त्याच्यामध्ये बराच वेळ गेला अध्यक्ष महोदय. म्हणून नाईलाज असतो मी म्हणलं की जर तुम्हाला चर्चा करायची नसेल तर मग मताला टाकू का, म्हणजे मांडू का की मत मंजूर करा म्हणून. बाकी काही आम्हालाही कळतंय, लोकांचे प्रश्न असतात. आमची आमची विनंती आहे की बाबा आता कामकाज सुरू करावं, विरोधी पक्ष नेत्यांनी सांगावं.